नमस्कार मैत्रिणींनो, आपण त्या दिवशी ना कोबीचे मंचुरियन पाहिले होते. आज आपण सोयाबीनचे मंचुरियन पाहूया. याला मन सोयाबीन चिली पण म्हणतात आणि सोयाबीनचे मंचुरियन पण म्हणतात. तर चला एकदम सोप्या पद्धतीने कसे करायचे ते पाहूयात. तर इथे ना मी सोयाबीन घेतले दोन वाट्या, तर मोठे मोठे बघून सोयाबीन घ्यायचे आणि एक चमचा मीठ घेतलेला आहे. तर दोन वाटे सोयाबीनला ना मी तीन वाट्या पाणी उकळायला ठेवलेलं आहे गॅसवर. पाण्याचं प्रमाण ना जर जास्त झालं तर मीठ मग लागत नाही, मी पाण्यातच मीठ जातं सर्व काही, म्हणून दोन वाट्या सोयाबीन असेल तर तीन वाट्या पाणी उकळायचं. आता गॅस बंद केला आहे मी. पाणी उकळल्यानंतर त्यात मीठ टाकते आणि जे आपलं सोयाबीन आहे ना ते त्यात टाकायचं आणि सोयाबीन असं चमच्याच्या नाही तर लोटण्याच्या साहाय्याने असं त्याला दाबायचं, म्हणजे ते ग गरम पाणी ना त्यात चांगलं शोषलं जावं, नाही तर ते वरच्यावरच तसेच कोरडे राहतील काही, म्हणून असं चमच्याने दाबायचं, म्हणजे ते सर्व काही सोयाबीन आपले गरम पाण्यात चांगले भिजले पाहिजे. तर आता ह्याच्यावर झाकण टाकते मी आणि एक दहा मिनटं ह्याला गरम पाण्यात चांगलं भिजून देते आणि दहा मिनटांनी परत तुम्हाला दाखवते मी. चांगली दहा मिनटं त्याच्यात चांगलं गरम पाण्यात ते भिजले ना मग मऊ होतात आपले सोयाबीन, म्हणजे ते तळायला आपल्याला सोपे जातात. तर झाकण टाकते म्हणजे ती वाफ त्याची बाहेर जाणार नाही, गरम गरम ह्याच्यात ते लवकर मऊ होतील. तर आपले गरम पाण्यात सोयाबीन भिजते तोपर्यंत तिथं मी थंड पाणी घेतलं आहे एका दुसऱ्या कढईत, कारण ते गरम पाणी आपल्याला असं हाताने दाबून काढायला यायचं नाही, म्हणून ना असं झाऱ्याच्या साह्याने ना त्यातलं गरम पाणी बाजूला काढायचं आणि ते थंड पाण्यात टाकायचं, म्हणजे आपल्याला चांगलं पिळता यावं. त्यातलं सर्व काही पाणी हाताने असं दाबू दाबू पिळून काढायचं, म्हणजे ते तेलात लवकर तळलं जातं आणि चांगलं तळलं जातं. जर पाणी जर राहिलं तर ते कडक होत नाही तर तेलात तळताना, तळायला पण भरपूर वेळ लागतो ना. आपण जर असं हाताने दाबू दाबू त्यातलं पाणी काढलं ना मग ते चांगलं लवकर तळतं, एक तीन चार मिनटातच तळले जातात आपले सोयाबीन तेलात आणि कुरकुरीत होतात, आणि पाणी राहिलं की कुरकुरीत होत नाहीत. तर मग असं आधी झारच्या साह्याने गरम पाण्यातून काढलं ते पाणी आता गरम टाकून द्यायचं. आता हे थंड पाण्यात टाकले ना तर आता ह्या थंड पाण्यातनं पण हाताने दाबू दाबू घ्यायचं, म्हणजे आपल्याला हात चांगला बुडवता यावं म्हणून आपण थंड पाणी घेतलेलं आहे. आणि मग हे पण पाणी नंतर टाकून द्यायचं आणि चांगलं जितकं आपल्याला ह्यातलं पाणी दाबू दाबू काढता येईल तितकं दाबू दाबू एका बाउलमध्ये काढून घ्यायचं ते, म्हणजे छान तळलं जातं. तोपर्यंत मी ना दुसऱ्या कढईत तेल गरम करायला गॅसवर ठेवलेलं आहे. तर तेल चांगलं गरम करून घ्यायचं आपल्याला हे तळण्यासाठी. तर असं दाबून आता सर्व घेते त्यातलं पाणी. तर आता आपले पाणी आपण दाबू दाबू काढून घेतले त्यातलं, त्याला ना आपण याला हातानेच चांगलं मीठ, रेड चिली सॉस आणि लसूण आणि अद्रकची पेस्ट टाकायची. तर आता ना माझ्याकडून काय झालं, लसूण अद्रकची पेस्ट मी चॉपरमध्येच ही केली, त्याच्यामुळे जरा मोठाड राहिली. तुम्ही बारीक पेस्ट करून ह्या या सोयाबीनला लावायला बारीक पेस्ट करायची आणि नंतर आपण सॉस करताना त्यात अशी ओबडधोबड ठेवायची. पण मी काय केलं आहे, सर्वच काही ओबडधोबड काढली, त्याच्यामुळे सोयाबीनला नंतर चिटकली नाही माझी, खाली तशीच राहिली. शेवटला तुम्हाला दाखवतेच. मग एक चमचा मीठ आणि एक चमचा रेड चिली सॉस टाकला आहे. तर तुमच्याकडे जर रेड चिली सॉस नसेल तर तुम्ही या जागी लाल तिखट टाकलं तरी चालेल, आपलं जे रेग्युलरचं असतं का आपलं लाल तिखट ते टाकलं तरी चालेल. आणि ते हाताने त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं सोयाबीनला अशा प्रकारे. तर जरा लसूण आणि अद्रक त्याची पेस्ट करायला पाहिजे होती. आणि आता ना आपण याच्यात इथे मी मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घेतले. तर आता आता एवढं आपलं दोन वाटी सोयाबीनसाठी मला दोन दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि दोन चमचे मैदा लागला. एक तुम्हाला प्रमाण कळावं म्हणून सांगते, तुमचं जर एक वाटी असेल तर एक एक चमचा लागेल तुम्हाला. तर अशा प्रकारे त्याला हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेतलं चांगलं, म्हणजे आपले कुरकुरीत तळले जातात सोयाबीन अशा प्रकारे. तर ते मोठाड मोठाड लसूण आणि अद्रकचे तुकडे तसेच खाली राहिले, ते बारीक पेस्ट करायला हवी होती. तर आता आपलं तेल पण चांगलं गरम झाले. तर अगोदर सुरुवातीलाच तेल कडकडीत गरम करायचं आणि तळताना नंतर गॅस मीडियम करायचा. जास्त जर बारीक गॅसवर तळलं तर त्यात तेल शोषलं जातं सोयाबीनमध्ये, आणि फुल गॅसवर जर तळलं तर ते असं ला कलर लाल येतो पण मऊ राहतात, कडक होत नाहीत. तर मीडियम गॅसवर तळायचं आणि असं एक एक सोयाबीन सोडायचं त्याच्यात. तर एक बॅच तळायला एक चार ते पाच मिनटं लागतात मीडियम गॅसवर. तर चांगलं कलर चेंज झाला की नंतर लगेच आपण त्याला काढून घ्यायचं झाऱ्याने. तर कलर चेंज झाला आहे आणि एक असे पण नुसते खायला पण खूप छान लागतात. आपण त्याला लसूण अद्रकची पेस्ट लावलेली आहे त्याच्यामुळं, मीठ लावलेलं आहे त्याच्यामुळे. आणि आपण ना सुरुवातीला उकळताना मीठ टाकलं होतं, पण त्यातलं काही थोडंसं मीठ ना पाण्यावाटं जातं, म्हणून नंतर मीठ टाकताना थोडंसं टाकायचं, एक अर्धा चमच्याच, आणि जास्त नाही टाकायचं, आणि थोडंसं टाकायचं, कारण कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याच्या हिशोबाने ते टाकायचं तेवढं. तर आता मी सर्व सोयाबीन असेच तळून घेते. तर आपले सोयाबीन तळून झाले. आता हे कुरकुरीत असेच खायला सुद्धा खूप छान लागतात, एकदम मस्त लागतात. तर तुम्ही पाहू शकता. आणि आता ना आपण त्यात ह्याला लावण्यासाठी जे हे सॉस जे करतो का ते करायला काय काय साहित्य घेतलं ते दाखवते. तर जे जे आपण लसूण आणि अद्रकचे तुकडे राहिले ते ना आपले त्याच बाऊलमध्ये आणखीन एक चमच्याभर कॉर्नफ्लॉवर घेतलं मी. आपल्याला त्याचा सॉस बनवायचा आहे ना त्याच्यामुळे, म्हणजे ते वाया जाऊ नये म्हणून मी त्याच्यातच घेतले, म्हणजे ते लसूण अद्रक पण आपल्याला नंतर यूज व्हावं त्याच्यात. तर आता थोडं एक पाव वाटी पाणी टाकून त्याची असली पेस्ट अशा प्रकारे बनवून घेते, म्हणजे आपल्या सॉसला ते उपयोगी येईल अशा प्रकारे.
आणि दुसरं साहित्य दाखवते. तर माझ्याकडे ना कांद्याची पात नव्हती आणि मिरीपूड पण नव्हती आणि हिरवी मिरची ना मी लहान, माझा मुलगा लहान आहे मग त्याला तिखट लागू नये म्हणून मी घेतली नाही. तर तुम्ही इथे हिरव्या मिरचीचे असे उभे काप करून घेऊ शकता, मिरेपूड घेऊ शकता, पण माझ्याकडं मिरेपूड पण संपली होती आणि हिरवी मिरची मी मुद्दाम घेतली नाही आणि कांद्याची पात तर नव्हतीच माझ्याकडं. तर इथे मी चौकोनी आकारात अशी शिमला मिरची कट करून घेतली, कांदा चौकोनी आकारात कट करून घेतला, कोथिंबीर घेतली, परत शेजवान चटणी घेतली, आपले सोया सॉस घेतलं, रेड चिली सॉस घेतलं आणि कांदा आणि शिमला मिरचीपुरतं मीठ घेतलेलं आहे मी आणि पाणी घेतलं एक पाऊण वाटी आणि ते तेल गरम करायला ठेवले. तर आता गॅस एकदम फुल ठेवायचा आणि कढईला ना सर्व बाजून असं तेल लावायचं, म्हणजे असं स्मोकी फ्लेवर येतो आणि गॅस फुल ठेवायचा, कारण आपल्याला भाज्या मऊ करायच्या नाहीत, फक्त त्याला आपलं कच्चेपणा घालवायचा आहे. तर तेलातल्या लसण अद्रकचे चॉपरमध्ये असे बारीक कट केलेलं ते टाकलं, त्याला मऊ होऊन द्यायचं नाही, फक्त कच्चेपणा गेला की तीस सेकंदात लगेच असं चौकोनी चिरलेला कांदा टाकायचा, शिमला मिरची टाकायची. तर तुमच्याकडे जर वेगवेगळ्या कलरची शिमला मिरची असेल तर ती पण तुम्ही टाकू शकता, पण माझ्याकडे नव्हती, एवढीच हे होती आणि कांद्याची पात काही नव्हती माझ्याकडे. तर अशा प्रकारे त्याला आता थोडंसं एक तीस सेकंद मिक्स करायचं कांद्याचा आणि शिमला मिरचीचा कच्चेपणा जाण्यापुरता. आता मीठ टाकायचं, गॅस फुलच आहे आपला, मीठ टाकलं आपण मीठ ना, आता आपल्या सोयाबीनला तर मीठ आहे, फक्त ह्या कांदा आणि शिमला मिरचीपुरतं मीठ टाकायचे, कारण आपल्या सॉसेसमध्ये पण मीठ आहे, त्याच्यामुळं एक अर्धा छोट्या चमच्याने एक अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे मी. आणि आता आपण याच्यात शेजवान चटणी, तुमच्याकडे जर शेजवान चटणी नसेल ना तर तुम्ही टोमॅटो केचप टाकलं तरी चालतं याऐवजी, पण माझ्याकडे टोमॅटो केचप नव्हतं, शेजवान चटणी होती म्हणून मी तीच टाकली. रेड चिली सॉस टाकलं आणि तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकता, तुम्हाला जर खूप स्पायसी हवं असेल असं तर, पण मुल लहान मुलांसाठी म्हणून मी टाकलेलं नाही. आणि सोया सॉस जरा जास्त टाकले मी कलर चांगला येण्यासाठी. रेड चिली सॉस म्हणजे तिखटला किती हवं आहे तुम्ही त्यानुसार तुम्ही टाकू शकता. आणि आता याचा फुल गॅसवरच चांगलं मिक्स करायचं आणि आता याच्यातनं आपण जे पाऊण वाटी पाणी घेतलं आहे का ते पाणी टाकायचं. तर तेवढं पाणी एवढ्या ह्याला परफेक्ट होते प्रमाण. तुमचं जर जास्त असतील सोयाबीन तर तुम्ही पा सर्व गोष्टीचं साहित्याचं प्रमाण वाढवू शकता. तर आता पाणी टाकलं की ह्याला उकळी येऊन द्यायची आणि उकळी आली की नंतर जी आपण कॉर्नफ्लेवर कॉर्नफ्लावरची अशी पेस्ट केली ना ती पेस्ट ह्याच्यात टाकायची. पण कॉर्नफ्लावरची पेस्ट टाकताना ना ती एकदा हलवून घ्यायची, नाही तर ती अशी ना बुडात राहते आणि पाणी पाणी वर येत. अशा प्रकारे हलवायचं आणि ते टाकायची त्याच्यात. आणि ते टाकले की लगेच हलवायचं फास्ट, म्हणजे ते असे घट्ट होते नंतर आहे त्याचे आपले सॉस तयार झाले आणि होतो कॉर्नफ्लावर असं. आणि ह्याला काही जास्त वेळ शिजवायचं नाही, एक मिनिटभर फक्त शिजवायचं, एक मिनटात ते घट्ट होती चांगली आपली. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता. तर आपला आता हे सॉस तयार झाल्यामुळे झाला आहे असं मंचुरियनचा.
आणि याच्यात आपण जे आपले सोयाबीन तळून घेतलेत का ते सोयाबीन याच्यात टाकायची. आणि सोयाबीन टाकले की लगेच गॅस बंद केला तरी चालतो. आणि सोयाबीन त्याला ह्या सॉसमध्ये चांगलं मिक्स करायचं, त्याला सॉस चांगला सोयाबीनला आपल्याला लागला पाहिजे अशा प्रकारे ते मिक्स करायचं. आणि यात कांद्याची पात असेल तर वरून कांद्याची पात ताट टाका, माझ्याकडे नव्हती म्हणून मी कोथिंबीर टाकलेली आहे. तर आपलं चांगलं मिक्स केलं की सोयाबीन चिली म्हणा किंवा सोयाबीन मंचूरियन म्हणा आपलं तयार आहे. तर मग कसं वाटलं, एकदम साध्या सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला घरच्या उपलब्ध साहित्यात हे सोयाबीन मंचूरियन करून दाखवलेलं आहे. आपल्याकडे हे नाही ते नाही असं म्हणायचंच नाही, जे आहे त्याच्यात बनवायचं. तर मिरी पूड तेवढी संपली होती आणि ते अजिनोमोटो आणि ते तसलं काही टाकत बसायचं नाही, कारण ते हॉटेलवाले टाकतात, आपल्याला मुलांना आपल्या खाऊ घालायचं असतं, त्याच्यामुळे तसलं ते काही आरोग्याला चांगलं नसतं, हानिकारकच असतं. मग तसलं काही वापरायचं नाही, आपल्या घरच्या साहित्यात बनवायचं, जे आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी चांगलं आहे तेच पदार्थ आणि तशाच प्रकारे बनवायचे. तर माझा एक असाच प्रयत्न असतो. तर मग कसा वाटलं तुम्हाला माझं हे एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने सोयाबीन मंचूरियन ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर दिसतेत का नाहीत हॉटेलसारखे एकदम सोयाबीन मंचूरियन ते नक्की सांगा. आणि टेस्टला पण खूप छान झालेले आहे, तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा.